हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी आणि मस्त असं आंघोळ वगैरे करून छान अशी स्वयंपाकाला सुरुवात केली. कणिक वगैरे मळून ठेवली होती जेणेकरून भाजी होईपर्यंत भिजेल. भेंडी थोडीशीच होती माझ्याकडे आणि रविवार असल्यामुळं काय जास्त मी भाज्या घेतल्या नव्हत्या, म्हणून म्हटलं चला भेंडी थोडीशी आहे तीच आपली भेंडी बनवून घेऊया. तर छान असा यूट्यूबला सर्च केलं, कमीत कमी कमी भेंडी होती त्यामुळं काय करायचं समजत नव्हतं, म्हणून यूट्यूबला सर्च करून बघितलं, दही भेंडी ही रेसिपी दाखवली. मग म्हटलं चला त्याच्याप्रमाणेच आपण ट्राय करून घेऊया. तर इकडं दही आहे, त्याच्यामध्ये धना पावडर, हळद आणि लाल तिखट करून मिक्स करून ठेवलं. आणि जी भेंडी होती ती एका भेंडीचे दोन भाग केले आणि छान असं त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं, लाल तिखट. आणि इकडं आहे ना छान अशी मी भेंडी तयार करून घेतली. याची फुल रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर भेंडी खरंच अप्रतिम झाली होती. आणि इकडं आहे ना तनईचं आज चाललं होतं की मला आज तूच चारायचं, मग म्हटलं चला चारूया. आणि आज खूप दिवसांनी त्याला चहा आणि चपाती दिली होती. खूप दिवसांनी, हां खूप दिवसांनीच दिली चहा आणि चपाती, कारण देतच नाही शक्यतो त्याला मी असं चहा आणि चपाती. मग त्याला त्याचा नाश्ता होईपर्यंत म्हटलं चला आपण पण चहा एन्जॉय करूया. नंतर आहे ना खूप दिवसांचं पेंडिंग काम होतं ते म्हणजे मनी प्लांट लावणं. 8 दिवस झालं मनी प्लांट लावले नव्हते, म्हणजे ते आर्टिफिशियल प्लांट आहेत तर ते स्वच्छ करून घेतले होते, धुवून घेतले थोडेसे, कारण त्याच्यावर धूळ वगैरे बसले होते त्यामुळं. इकडं आहे ना मग ते स्वच्छ करून ठेवले, चांगले सुकले की म्हटलं चला तणे गेल्यावर आपलं हे आपल्या मोकळ्या हाताने आपलं लगेच लावून घेऊया. छान असं लावून घेतलं, किती सुंदर दिसत आहेत बघू शकता तुम्ही. छान वाटलं. आणि नंतर इकडं आहे तर आता म्हटलं हे आमच्या गावच्या यात्रेमधून हे घेतलं होतं, खूप स्वस्त मिळालं होतं तेव्हा, काहीतरी 30-40 रुपयाला मिळालेलं. इतक्या कमी कमी प्राईजमध्ये इकडे शहरामध्ये तर हे असं मिळतच नाही, तर यात्रेमधून घेतलं होतं. तर हे तुम्ही आपल्या हॉलमध्ये बघतच असाल, हे दरवेळेस मी इथंच लावलेलं असतं, कारण त्यांनी लुक पण चेंज होतो, खूप सुंदर दिसतं. इकडं आहे ना थोडंसं आता एवढं काय मला डेकोरेशन व्यवस्थित जमत नाही, जसं जमतं तसं मी करते. इकडे बघा छत्री, पाऊस ऊन पाऊस चालू आहे त्यामुळे छत्री मी तिथेच अडकून ठेवले, कारण लागते छत्री बाहेर जाताना. आणि दरवाजाच्या पाठीमागे खेळणी तर ती तनईने अडकून ठेवली, पूर्ण पसारा करून ठेवला होता. म्हटलं तर तो गेल्यावर सगळं आपण आवरून घेऊया. छान असं दुसऱ्या पण खिडकीच्या साईडला असं पण मनी प्लांट आहे तर ते छान लावून घेतलं. आता इकडं पसारा वगैरे बघू शकता, खेळणी वगैरे तशीच पडलेली आहेत, कारण मुलं घरात असले की हे असं होतंच. तने पण स्कूलला गेला, म्हटलं चला पसारा आहे तर तो स्कूलला गेल्यावरच आपण आवरून घेऊया. मग खेळणी वगैरे आहेत तर तो गेला तर सगळी ती लावून घेणार आहे. आता ती खेळणी फक्त ज्या त्या जागेवर राहतील ती फक्त किती मुलं स्कूलला स्कूलमध्ये असेपर्यंतच. जेव्हा स्कूलमधून घरी येतील तेव्हा हे असं काही नसतं, वेगळं चित्र असतं आहे. अशा वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात. आता हे माझं काम होतं मनी प्लांट वगैरे लावायचं. चला म्हटलं ते पण पटपट लावून घेऊया. खूप दिवस झालं चाललं होतं की नवीन वस्तू घ्यायच्या, ह्या वस्तू त्या वस्तू घ्यायच्या, पण ते काय आपलं होत नाही घ्यायचं. आणि म्हटलं चला आत्ता तर नको, जे आहे त्याच्यामध्येच आपण समाधानी होऊया. मनी प्लांट आहे तर ते लावलेले आहेत, डेकोरेशनच्या वस्तू पण घ्यायच्या आहेत खूप साऱ्या, पण ते असं वाटतं की आत्ता नको घ्यायला, जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल तेव्हा आपण हव्या त्या कोपऱ्यामध्ये हव्या त्या भिंतीवर नवीन असं डेकोरेट करू शकतो. त्यामुळे आत्ता काहीच मी घेण्याच्या भानगडीत पडलेली नव्हते. मनी प्लांट वगैरे छान असं लावून घेतलं आणि नंतर मग आता इकडे आहे ना छान असं बेसिन वगैरे क्लीन करायला घेतलं होतं. बेसिनचं काम हे माझं नेहमी असतं, 2 दिवसातून मी क्लीन करून घेते. तर हे असं आहे तर ते कारण त्याच्यावर डाग वगैरे उठलेले असतात, मेहंदी वगैरे लावलेली असते ह्याचे त्याचे, त्यामुळं म्हटलं चला ते पण क्लीन करून घेऊया. आणि आज थोडं हार्पिक आहे तर ते पण मी तिथंच टाकलं होतं. मी शक्यतो तिथं टाकत नाही हार्पिक, पण असं क्वचित कितीतरी दिवसातनं टाकणं जरुरीचं असतं, जेणेकरून खूपच ते क्लीन होतं आणि छान स्वच्छ दिसतं. त्यासाठी शक्यतो मी निरमा पावडरनीच आहे ना तर ते घासून घेत असते बेसिन. त्यामुळं कसं होतं की छान स्मेल पण येतो आणि दिसताना पण छान दिसतं. आता हे क्वचित असं जर डाग वगैरे पडलेले असतील मेहंदीचे किंवा पाण्याचे वगैरे डाग असतील एक्स्ट्राचे, क्षार वगैरे असेल ते हार्पिकने जातं. त्यामुळे मी म्हटलं माझं काम आवरेपर्यंत मनी प्लांट लावेपर्यंत हे बेसिनमध्ये असं ओतून ठेवूया, जेणेकरून ते छान असं क्लीन होऊन जाईल आणि जास्त घासताना वगैरे त्रास होणार नाही. आता इकडं आहे ना छान असं मी घासणीने बेसिन क्लीन करून घेतलं. आठवड्यातून ही माझी कामं ठरलेली असतात आणि ते करतेच मी, जेणेकरून हे आपलं सर्व घर आहे तर ते कायम स्वच्छ राहण्यास आपल्याला मदत होते. तर हे काम मी 2 दिवसातून 3 दिवसातून होईना, असं जसा वेळ भेटेल तसं करत असते. त्यामध्येच आरसा वगैरे क्लीन करणं असू दे, सर्व बटन्स असतात तर ते क्लीन करणं असू दे, सर्व ते काम नेहमी असतंच माझं क्लीन करून घेणं 2 दिवसातून 3 दिवसातून, नाहीच वेळ भेटला तर 8 दिवसातून, तर मग ते क्लीन करून घेते. गडबड ह्या गोष्टीची चालली होती माझी, कारण मला भूक प्रचंड लागली होती, त्यामुळं तर नाश्ता वगैरे केला नव्हता. त्यामुळं म्हटलं चला पहिलं आपलं हे सगळी बाकीची कामं आवरून घेऊया आणि मग नंतर आहे तर ते आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. इकडं सगळं बेसिन वगैरे क्लीन करून घेतलं आणि शेवट राहिलं त्याच्यामध्ये डांबर गोळी टाकायचं, तर ती पण डांबर गोळी आहे तर टाकून घेते, कारण मी नेहमी बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये आहे तर ते डांबर गोळी ठेवतेच. तर इकडे चला झालं माझं तिकडचं आवरून की आता चला भूक लागली होती, त्यामुळे म्हटलं मटकी होती, चपाती पण अर्धी शिल्लक होती आणि आपण काय करू आता परत भाकरी आणि चपाती कुठं करत बसणार, त्यापेक्षा म्हटलं चला आपण भातच बनवून घेऊया. भात असा तसा करायचाच होता, मग म्हटलं थोडा हेल्दी भात पण होऊन जाईल. आज लसूण खोबरं आहे तर ते वाटीमध्ये ठेचून घेतलं होतं, कारण ओबडधोबड लसूण खोबरं खूप सुंदर लागतं, म्हणून छान असं ठेचून घेतला. आणि मटकी भात आहे तर तो बनवायला घेतला. मटकी माझ्याकडे ऑलरेडी होतीच, मग म्हटलं चला त्याचाच भात बनवून घेऊया. कांदा चिरून घेतला उभा आणि मिरच्या पण होत्या दोन, त्या कट करून घेतल्या. पातेल्यामध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकलं, कांदा चांगला भाजून घेतला, थोडेसे खडे मसाले त्याच्यामध्ये तमालपत्र, लवंग, दालचिनी टाकून मिरं टाकून घेतलं. नंतर आहे तर ते लसूण खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे तर ती टाकून घेतली. ही पेस्ट अशी दाताखाली आली ना खूप सुंदर आता आहे ना. याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया, कारण मिरच्या टाकल्या ना की खूप सुंदर लागतं. मसाले भात केला आहे आणि त्याच्यामध्ये मी काळं तिखट टाकलं नाही असं कधीच होणार नाही. थोडंसं काळं तिखट टाकून घेतलं, हळद आणि जिरं पावडर, धने पावडर थोडं टाकून घेतली. शेंगदाणे आहे थोडे भाजलेले होते माझ्याकडे, ते पण छान असे टाकून घेतले. शेंगदाणे तळून पण घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये टाका, खूप सुंदर लागतात. चला मटके आणि तांदूळ आहे ते स्वच्छ एकत्र मिक्स केले आणि स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकून घेतले. तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर आला, याच्यावरूनच ओळखा भात किती भारी झाला असेल. इकडं आहे ना छान असं मटकी आणि ह्याचं समप्रमाण घेतलं तांदळाचं. इकडं आहे ना छान असं पाणी ओतून घेतलं आवश्यकतेनुसार. आता छान हलवून घेते आणि वरून छान असं चवीपुरतं मीठ टाकते. भात चांगला शिजवून घेते. बघू शकता इकडं किती छान असा भात झाला आहे, वास तर इतका भारी येत होता ना, बघूनच माझं पोट भरलं. तर इकडं आहे ना छान असं ताट वाढून घेते. गरमागरम भात खूपच सुंदर लागतो. आता मला जेवढा पाहिजे तेवढा मी भात घेणार आणि नंतर झाकून ठेवणार, कारण गरम गरम भात खायला प्रचंड आवडतो. आता भेंडी होती पण दही भेंडी तनाच्या टिफिनला आणि मिस्टरांच्या टिफिनला घेऊन गेले. सुंदर झाल्यामुळं नाश्त्याला पण त्यांनी आज खूप भेंडी खाल्ली आणि मला हा एकच तुकडा चवीपुरता ठेवलेला होता. तर चला छान असं दुपारचं जेवण करून घेते. असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका.